विडी कामगार नगर येथील खुनाच्या गुन्ह्यातील पाच आरोपी जेरबंद गुन्हे शाखा युनिट एक ची कामगिरी दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी यांनी दिलेल्या तक्रारीवरून आडगाव पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंचेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन एक एकशे एकोणनव्वद चार एकशे नव्वद एकशे एक्क्याण्णव दोन एकशे एक्क्याण्णव तीन तीनशे एक्कावन्न दोन तीनशे एक्कावन्न तीन तीनशे बावन्न प्रमाणे पंचवीस अकरा दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल केला आहे त्यानुषंगाने गुन्हे शाखा युनिट एक चे पोलीस अधिकारी व अंमलदार आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार दोन हजार एकोणसत्तर पोलीस चारोस्कर यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे नगरसुल तालुका एवला येथे असल्याबाबतची माहिती मिळाली सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांच्या आदेशान्वे गुन्हे शाखा युनिट क्रमांक एककडील एक पथक एक तयार करून आरोपींचा शोध घेण्याकामी नगरचूल तालुका एवला येथे रवाना केलं होतं नमूद पथकाने आरोपींचा राजापूर रोड पिंपळखुंटे तिसरी गल्ली तालुका येवला जिल्हा नाशिक परिसरात शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांचं नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचं नाव सूरज रवींद्र मोहितेवय बावीस वर्ष रवींद्र साहेबराव मोहितेवय त्रेचाळीस वर्ष व एक महिला तिन्ही राहणार प्लॉट नंबर चार विहंग सोसायटी बिबिंगविडी कामगारनगर आडगाव नाशिक असं सांगून त्यांना गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याबाबतची कबुली दिली तसेच गुन्हे शाखा युनिट एकचे पोलीस अधिकारी व अंमलदार आरोपींचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार पंचवीस बारा नितीन जगताप यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे जैन मंदिर विल्होळी येथे येणार असल्याची माहिती मिळाली बातमी माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कडी यांना देऊन त्यांच्या शाखा आदेशांडील एक पथक तयार करून आरोपींचा शोध घेण्याकामी जैन मंदिर बिल्ल्ह येथे रवाना केलं होतं नमूद पथकाने आरोपींचा जैन मंदिर बिल्ल्हि परिसरात शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांचं नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचे नाव मच्छिंद्र उत्तम जाधव वय अडतीस वर्ष राहणार स्वामी समर्थ केंद्राजवळ विडी कामगार नगर आडगाव नाशिक असं सांगितलं तसेच एक महिला आरोपी ही मुंबई नाका परिसरात फिरत असल्याची माहिती मिळाल्यावरून सदर महिलेस ताब्यात घेण्यात आला आहे सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक पोलीस आयुक्त नाशिक शहर माननीय श्री प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा माननीय संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस हवालदार वाहक महेश साळुंके रवींद्र आढाव प्रवीण वाघमारे प्रशांत मरकड विशाल काठे प्रदीप म्हसदे विशाल देवरे पोलीस अंमलदार नितीन जगताप पोलीस चारोस्कर आपा पानवळ पोलीस अंमलदार मुख्तार शेख राम बर्डे राहुल पालखेडे मिलिंद सिंग परदेशी पोलीस हवालदार वाहक देवीदास ठाकरे योगीराज गायकवाड राजेश लोखंडे पोलीस अंमलदार अनुजा एवले मनीषा सरोदे व चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट व पोलीस हवलदार वाहक सुक्राम पवार अशांनी केलेली आहे